लगा राजा गेलता रात्री जागरणाला.
कुठं जागरणाला?
हा, कोण कोण गेलता?
बर, नाही ना, मी नव्हतो गेलो, बाकीचे होते.
तुम्ही गेलता? राहुल्या तू गेलता?
नाही नाही लागा, सांगितलं नाही त्यानं.
हा. मी नव्हतं गेलो बाबा. ती घर आलं नाही आज.
काय माहिती, झोपेत न उठलं नसल.
लाव बरं फोन त्याला.
बघ बर फोन लावून.
पप्पाचा फोन आला, शांत बसा.
हा हा.
हॅलो, हा बोला की. अं, आहे की गावात आहे.
अरे उठलं तर असेल का नसेल, उठलं तरी असेल का नसेल अजून ते.
नाही नाही आलो.
काय मला आलता रात्री फोन त्याचा, मला म्हणत होत रात्री उशीर झाला घरी जायला.
हा सुश्रुत, आपल्याला इंदापूरला जावं लागतंय ना.
काय रे, काय झालं?
अरे फादरने बोलावले, लय अर्जंट.
काम आहे गेला का मला घरी?
लय ला तसलं काय सांगू रे. चल, यावं लागतंय ना बाबा तुला.
अरे काम आहे का?
चल चल.
काम आहे.
कुठे गेली एवढ्या तावात?
अरे काय त्यांचं ते गाव नाव टाकले, इथं बघू तर तिथं निघते ते काय त्याला.
काय का म्हणतो, त्याच्या म्हाताऱ्याचा फोन आला असेल की त्याला.
खायला का दिवस हा बर बर.
का हो लगा देवासारखा धावून आला लगा.
का
चल बस बस.
हे नाही लागा.
कर
काय सांगू तुला?
का रे, लय सदम्यात दिसतोय आज.
अरे बाबा, काय सांगू तुला, काय झालंय?
अरे
का रे, काय झालं?
अरे बाबा, चप्पल चोरीला गेलते काल, जागरणाला गेलतो. दोन वेगळे.
लगा केलं रे हे.
काय
अरे काय सांगायचं तुला, काल जागरणाला गेलतो, चप्पल चोरीला गेली. बापाने नवीच घेऊन दिली होती.
लगा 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 लगा
मला ती लगा ती चप्पल गेली चोरीला.
सांगायचं
लगा.
म्हणून रात्री कोम्यात बोलत होता काय लय तो?
अरे कसली चप्पल घातली बघ की त्याने.
बाबा, लय टेन्शन आलंय बाबा.
अरे कुठं आणली आहे?
आणि तिथनंच उचलून.
होय होय.
बघितलं फिगितलं नाही ना कोणी तुला तिथं?
नाही बघितलं कोणी मला, मला कशाला कोण बघतंय भाऊ? तुला काहीतरी करावं लागतंय लागा.
मला लगा ती चप्पल बघून हसायला येतंय.
अरे काय करू मी आता?
काय करू म्हणजे ला, पप्पाने मला नवीन चप्पल घेऊन देते र. लय मार त्याला, लय मार खावा लागेल मला.
बरं तू ऐक, आम्ही आलो ना बरोबर ना जाऊन अं, बघू आलो.
हे काहीतरी कर का माझ्यासाठी लागा.
अरे आलो आलो आम्ही जाऊन. नाहीतर चल तू करू काहीतरी नियोजन.
ए यार
नाही लाका, मला लय अभ्यास आला.
आता माझ्या खिशात तर पैसे बी नाहीत तुला चप्पल घेऊन द्यावी तर. आणि तुझी चप्पल तरी थोडी महागाई होईल का बघू करू काय.
बघ ऐक की.
ए सुश्रू, काहीतरी कर राव, तुझ्यावर विश्वास आहे राव, असं नसतं करायचं.
हा मग ये आता तू जाऊन, मी बघतो जरा ह्याचं काहीतरी.
लगा दहा मिनिटं झालं फोन आलता,
अरे ये का जाऊन. अरे लय बाप मारण त्याचा, येडा बाप खायले त्या.
यावं लागतंय लगा तुला. लगा गोली गं धोका दिला लगा तू.
नाही नाही, ये ये जाऊन बघतो लागा त्याचं पण काहीतरी.
लगा असलं कुठं असतं वेळ तवा.
अरे आबाळ आले का त्याच्यावर.
बरं करा काहीतरी जुनी, आलो मी जाऊन.
ये पटकन जाऊन मग. हा चल, नको लय लोड घेऊ लका, लय टेन्शन घेऊ नको. चप्पल होती, गाडी नव्हती लका.
अरे हो, चप्पलच होती, पण पप्पाने घेऊन दिली रे, आणि कालच घेतली होती.
बरं चल, पोरांपाशी जाऊ, करू काहीतरी नियोजन.
चल बाकडा गोष्ट.
होतंय, चला पोहायचं नियोजन करू.
ए यार, सकाळपासून भाकरी खाल्ल्या नाही तर कुठे जातो पळायला.
अरे हे मजनू कुठं चाललाय?
ए इकडे की.
का रे बाबा?
ये इकडे.
कशाला?
अरे येत तर जायचं नाही.
अरे कुठे चाललंय?
मजनू कुठं दौरा आहे आज?
लगा चार चौकात माझी इज्जत ठेवा, माझं नाव गौरव आहे, चांगल्या नावाने तर बोला की लागा तुम्ही.
अरे बस की.
अरे नाही लागा, काम काम आहे तिकडं.
कुठं चाललाय रे उन्हातान्हाचं तू?
ती मामाने बोलावलंय वैरण न्यायला मला.
अरे नेमकं मामानेच बोलायला होतं.
हा मामानेच बोलावलंय.
आम्हाला माहित नाही रे.
काय
मा हा लाजला लाजला.
मामाच्या पोरी आल्या ती.
नाही लागा, तसं नाही काय लागा, नाही लागा तसं काहीच नाही.
अरे गप लागा तुला का.
गप लागा, ते मामाच्या पोरीकडे चाललाय.
अरे तुझ्या अंगात किती किडा आहे आम्हाला माहिती आहे ला.
अरे खरंच लागा मी वैरण आणायला चाललोय लागा.
गप लागा तुला का.
अरे गोरा तिथं उपाशी मारायला लागले ते.
अरे बस ना जाशील ला. अरे
अरे ना,
हा हा हा.
अरे बस बस.
अरे मामा लय हाणल मला, मामाने बोलावलंय वैरण आणाय, जाऊ दे मला.
अरे अरे बस लागा जाशील लागा बस लागा बस.
अरे नका लागा तसं.
पवायला जायचंय आपल्याला, थांब.
लगा हन्ना पवाय नेलं तर तिथं मामाचे पोरे येत्या, हन्ना जर नेलं तर माझी डाळ शिजायची नाही.
मजनू ए कसल्या विचारात दंगा आहे?
आहे काय
चल की मग पवाय जाऊ आपण.
नाही मला काम आहे इकडं.
कशाचं काम चालला का?
अरे खरंच काम आहे लागा.
तिथं पोरं बसले, चल.
काय पोराला सांगू नको नाही तर बघ मग काय होतंय ते.
सांग. अरे काय आता तर गेलतं की रामण्यावर. अरे काय सांगायचं तुला, लय मोठा राडा झालाय.
अरे एवढं काय झालंय?
अरे ह्यांना का तोंड पडलं एवढं?
बाबा काय सांगू तुला, लाज वाटते मला. रात्री गेलो जागरणाला, चप्पल गेली चोरीला. आता बाप मारतोय मला घरी गेल्यावर.
तुला का लय टेन्शन घेऊ, चल तुझी जुळवणी कर, चल राज.
चल बाबा चल, तू काय तेवढा आलोय बाबा, थांब जरा.
आलो दहा पंधरा मिनिटात माघारी. कुठे गेली?
अरे गेले असेल कुठतरी काहीतरी अंगलोट आणणार आहे बघ.
ए, बरं जाऊ दे मला.
ए अरे थांब लागा.
अरे मला वैरण आणायला जायची, ती मामा खवडल मला.
बर जा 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 जा.
बर.
अरे जाऊ दे त्याला, जायचं तर चल आपलं पोहाय जाऊ, चल.
अरे थांब बाई, ऊन कसलं झालं, आधी जेवू आणि नंतर पवा जाऊ आपण. चला जेवू चला
बर चल.
चला चला.
चला चला.
बाबा मला बाप लय मारल मला.
केलं केलं म्हणजे बस ना तुझं नियोजन. चल. अरे तू तिथे दिसते चप्पल, जा उचल.
अरे यार येडा काय ते बायांची चप्पल वाटते बाबा.
नाही का नवीन स्टाईलची चप्पल आहे ती, फ्लिप फ्लॉप म्हणतात तसलं आहे ती.
नाही बायांची चप्पल आहे.
जा तू जा, उचल जा. अरे तुला बापाला मार खायचा आहे का ती चप्पल घ्यायची?
अरे नको ला, ते बायांची चप्पल वाटते लागा.
अरे येळाला केळ नशिबाला सीताफळ. जा उचल. अरे पळ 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 पळ.
पळ बाबा लवकर पळ, कोणा चप्पल आहे कोणाला माहित आहे? पळ पळ पळ, कोणा चप्पल आहे माहित आहे.
अरे पळ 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 पळ.
बा तुझ्यामुळे झालं बाबा.
बस.
कोणाची चप्पल होते
हा, तुला काय करायचंय? कोणाची चप्पल होती ते? तुला चप्पल दिली म्हणजे बस ना, विषय खालास. चल तिथं हापसा आहे, पाणी पिऊन तिकडे जाऊ.
जिंकला बाबा. पाणी
चल जा पाणी प्याजा, मी हापसतो. पी लवकर पाणी, आपल्याला जायचंय पोरांकडे. अरे उरक की लवकर, कोण तरी येईल.
थांब जरा, गार वाटतंय आता.
ए, कोण आहे रे?
अयो, पळ.
उई, पळली बाबा.
बाबा हप्त्याचं पाणी लय महाग पडले.
थांब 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 लका, कुठं चूक नाही लका.
बरं झालं बाबा तू चप्पल घेऊन दिली.
यार तोक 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 ते दोघं तिथं बसल्यात.
नाहीतर मला बाबाने मारलं.
ए ए तोक ते दोघं बसल्यात ए यार तोक ए का पाळताय का पाळताय काय झालं?
अयो, अरे चल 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 चल. अरे तुम्ही आहे होय?
तुम्ही होय.
बोला की, काय म्हणता?
अरे का पाळताय?
काय
काय नाही,
हा
नाही ती टावेल चाललो होतो घरी.
टावेल आणाय चाललेलो.
पळत
पळत मग कसं जायचं असतं?
काय केलंय का तुम्ही एवढं पळताय?
नाही नाही, काय नाही केलं, टावेल आणाय चाललोय घरी.
नाही बाबा काय हा हा.
अरे, चला चला, ऊन पण लय
बोला की, काय म्हणता?
चला पवाय. चला जाऊ.
झाले, पाहून येऊ जा.
बर चला
चला
चला.
चला.
चला चला. लका ते गौरव कुठं आहे रे?
गेले तर मला घेऊन.
बर त्याला अमनला फोन कर की लका.
अं, लाव रे आमदार फोन.
लावतो, थांबा थांबा, फोन लाव.
आता काय त्या गावरायचं काय लागा, ह्याच्यामुळे त्याला कुठं नेऊ वाटत नाही.
अमनला फोन कर.
होय,
आखलीचा भाग नाही लागा त्याला, कधी कुठं काय करावं ते कळत नाही त्याला.
अमनला फोन कर पण आंधळ्याला आपल्या मारणार.
हॅलो.
हॅलो.
बोल की.
अरे कुठं आहे?
अरे हाय की बाजारात, पप्पानी कोथिंबीर काय बसवले बाबा, लागतंय लय.
लका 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 लका, म्हणजे मला पण हीच कामाला नेणार होता काय तू इंदापूरला मागाशी?
ए पाचला एक दहाला दोन.
अरे मला काय माहिती असलं होईल म्हणून.
अरे काय लका असला असतोय.
का रे? आलो आलो गॅरेज वर ये, तुझं झालं कुठं आहे तू?
अरे आम्ही पवाय पवायला आलो इथं पवाराच्या विहिरीवर.
आला का असली दुसती वय रे.
अरे दोस्ती तुझी वेळ असली दोस्ती, इंदापूरला गेला वे कोथिंबीर विकायला.
ए डाला एक डाला एक
तुला चल म्हणत होतो लागा.
हो पोरं काय म्हणते ते या.
ए डाला पाचला डाला पाचला या या या.
बरं जाऊ दे, मी काय म्हणतो या या पाहून गॅरेज वर या तुमचं झाल्यावर.
हम्म, बर बर, ये नक्की गॅरेजवर फास्ट मध्ये, आम्ही पण यायला लागलोय.
हा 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 चालतंय चालतंय.
आलोच, पाहून आलोच.
ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए. चला गडी, मामा पण गेला आणि मामाची पुरी पण गेले. चला जाऊ आपण बाहेर.
पवाय पवाय.
चला चला पवाय.
अरे ते कपडे कोणाचे आहेत रे?
अरे कोण आहे रे इथं? कपडे कोणाचे आहेत?
कोणाचे कपडे?
कोण आहे रे विहिरीत?
कोण आहे रे?
कोण आहे रे? अयो, कोण आहे?
म्हणजे असलं लावलंय वेळ लागा तू.
गौऱ्या का रे?
अरे
मामा मामा करून इकडे पवायला आलाय वेळ विहिरीत तो.
अरे मामाने वैरण आणाय पाठवलेलं ते अंग भरलेलं सगळं.
जपला का वर नुसतं
मामाच्या नावाखाली इकडे फिरतोय वेळ लागा तो.
अरे खरंच लागा वैरण आणायला लावलेलं ते उघडच होत.
काय करत पुरी कोणाला म्हणून आलाय होय तू.
लय कुठं इथं?
अरे वैरण ठेवून आलो लागा घरी मी.
टाकला येईल त्याला आता.
हे दारा रे, या या या, खाली या जरा.
टाकला येईल.
ए, नाही.
दारा सगळी मिळून या.
पवायला. अरे बाहेर लय मोठे मोठे बाता मारतोय.
काय का तर बोल बच्चा नाही काय पाहिजे तुला वाचाने.
ये. अरे ये.
ये ना का, ये लवकर.
अरे ये का.
ये ना का.
अरे चप्पल कोणाची आहे? बाय चप्पल कोणी आणली?
कुणाच्या म्हणजे माझी बायाची नाही ती. नवीन फॅशनची आहे.
वर येतो.
अगं बाबा, काय सांगू तुला, रात्री गेलो तू जागरणाला, बापा नवी चप्पल घेऊन दिली, चोरीलाच गेली.
कुठं आणली चप्पल? तुला बी हीच गावली होय?
मला काय माहिती त्या रामबानाच्या बनवून लागा. मला ते सुश्रुत म्हणला चांगली चप्पल नवीन फॅशन आहे, मी बी अडण्यावानी घेतली.
काय लाका
काय सांगू तुला.
तुला माहित आहे ला ती रामानाने कसली आहे, तिने वस्ती उठवली असेल आता.
भाऊ आता रे
तुझा विषय एकच माणूस मिटवू शकतो.
भाऊ त्याला लाव की लाव पण तेवढं काम करायला लावला का.
बरं चल घाल कपडे, लावा आपण त्याला फोन.
चालतंय.
अरे त्यांना तरी होती की.
राहू दिला का, आपला विषय महत्वाचा आहे. काय त्यांचं करायचं आपल्याला, काही तर सावलीत बसून निवांत.
चल चल.
लावर त्या पो- पोराला फोन. होय, कुठलं पोर काय रे ते तू म्हणतोय ते?
अरे तुला ती अमन माहित आहे का? अमन ती नाही होय लागा, ती कसला माणूस आहे लागा.
हा हा हा, त्या म्हणून एक नंबर माणूस आहे गावात. हा लाव की, लाव लाव फोन लाव त्याला.
थांब लाव त्याला फोन. थांब थांब लाव.
आवाज उड.
बोल की अनुराग.
अरे अमन इथं मोठा मॅटर झालाय.
अरे तुझ्यापेक्षा मोठा मॅटर इथं झालाय.
अरे त्या रमाने चप्पल नेली राजानी.
अयो लगा वस्ती उठवली सगळी नानीने इकडं. तू गॅरेजला ये लवकर, इथं भेटू आपण.
बर बर आलो आलो थांब.
ए, चल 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 बाबा लवकर जाऊ, विषय भेटला पाहिजे लवकर चल.
चल मग.
हा बाबा चालून चालून पिशव्या झाल्या.
होय ला गाडी बी थांबा नाही.
मग काय तर हो की आता आले ते हो, कशी आले आपल्या आधी.
चल बरं विचारू, आपल्याला थांबत नाही.
मग काय तर आपण इथं उन्हात तानात चालून चालून आपल्या पिशव्या झाल्या.
काय तुला सांगायचं आपल्याला तास हात केलता बैलगाडी थांबली.
जाऊ दे. कोण कोण आहे तिथे? पण आपल्या आधी कशी आली बघ की. कोण कोण आहे तिथे?
आणि तुला फोन केलता, तू गेलता कुठून रे करा पाच रुपयाला एक, दहा रुपयाला एक, पाच रुपयाला एक, दहा रुपयाला एक. हा आता ते आली.
अरे काय झालं? काय झालं?
काय झालं? अरे नाना बसले तिथे.
हा
चप्पल ती इकडं माझं मी मिटावतो आणि तुम्ही चला चला माझ्या मागे.
हा चला चला चला
चप्पल दे, चप्पल दे त्याला. बघतो बघल नाना.
चला चला.
वाटतं मला पण.
हो ना ना नानीची चप्पल.
अरे चप्पल ती म्हातारीनं सारं गाव पालथं घातलं तर चप्पल सापडली नाही.
अहो त्या शांताबापूच्या कुत्र्याने नेलतं देवाला मागच्या चप्पल.
आणि मग तुला कसं काय गावली?
या नानी द्या त्या द्यायला आलत्या.
बर बर.
नाना या तेवढी देऊन नानीला चप्पल.
आणि बरं झालं गाडी एवढं येतं मग देऊन आणि काय म्हणजे म्हातारीची कटकट तरी बंद होईल. हा.
मग काय लय भारी.
अरे ते माझं कॅन्ड कोण नेलं तर डिझेलचं?
ए, चला जाऊ का मग मी आता?
ए, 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 अरे फॅनच नेलं ते काय नाही जाऊ, फॅनच नेलं.
का रे?
अरे त्या गौरवला नेलतं कॅन पावायला.
त्याला कशाला लागतं एवढं मोठं कॅन? अरे त्याला वरून जरी फेकून दिलं असतं तरी पाण्यावर तरंग त्याला त्याला तेवढे त्याला कॅन लागतं. अरे
अरे त्या कॅन्डाच्या पायात माझी इथं पळापळी किती झाली, ट्रॅक्टर घेऊन जावं लागलं का पंपावर.
अरे ह्याच्या जागात लय मस्त आहे, लय मस्त आहे.
कोणाला विचारलं तू?
त्या नानाला विचारून गेलतो इथं बसलेल्या.
काय लागा सगळी पळापळीच लावली लागा तुम्ही. जाऊ द्या ती बसा येईल पोरांना.
यार बस की.
राजा बस की हो.
बाबा काय सांगू तुला, अरे रत्नागिरीच्या तर विषय मिटलाय चपलेचा आता, तर माझ्या चपलेचं काय करायचं, घरी काय तोंड दाखवलं ना आता.
तर काय झालं? हा होय लागा. कसं
आणखी राजा जुळणी लावतो तुझी. राहू दे रे बाबा तुमच्या जवळ.
लगा?
अरे थांब की.
ए, थांब की.